आजीबाईचा बटवा. हल्ली सर्वांना माहिती असावे असे निवडक घरगुती उपचार. धावत्या जीवनशैलीमुळे छोटे मोठे आजार होत असतात, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्याकडे कल वाढत चालला आहे. हे जास्त धोकादायक ठरू शकते. काही आजार असे असतात ज्यांच्यावर वेळीच घरगुती उपचार केले तर ते बरेही होऊ शकतात. स्वयंपाकघरात विविध औषधे उपलब्ध असतात. या संदर्भात माहिती असल्यास अनेक आजारांना निश्चितपणे दूर ठेवता येते. प्राचीन काळापासून चालत आलेल्या काही घरगुती उपायांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सोपे आणि निवडक घरगुती उपचार. नंबर 1, नेहमी तरुण राहण्यासाठी मध, आवळा ज्यूस, खडीसाखर सर्व सामग्री 10 ग्रॅम घेऊन 20 ग्रॅम तुपात मिसळून सेवन करा. तुम्ही नेहमी तरुण दिसाल. नंबर 2, लोण्यामध्ये थोडेसे केशर मिसळून दररोज हे मिश्रण ओठावर लावल्यास काळे होठसुद्धा गुलाबी बनतील. नंबर 3, तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा. तोंडाची दुर्गंधी लगेच दूर होईल. नंबर 4, लसणाच्या तेलात हिंग आणि ओवा टाकून हे मिश्रण शिजवून हाडांच्या जोडांवर, सांध्यांवर लावल्यास आराम मिळेल. सांधेदुखी, हाडे दुखत असतील, हाडांमधून कटकट आवाज येत असेल तर यापासून तुम्हाला निश्चित आराम मिळेल. नंबर 5, लाल टोमॅटो आणि काकडीसोबत कारल्याचा ज्यूस घेतल्यास मधुमेह दूर होतो. नंबर 6, ओवा बारीक करून याचा लेप लावल्यास सर्व प्रकारचे त्वचा विकार दूर होतात. 7, कोरफड आणि आवळ्याचा रस एकत्र करून घेतल्यास रक्त शुद्ध होते, तसेच पोटाचे विविध आजारही दूर होतात. नंबर 8, 20 ग्रॅम आवळा आणि 1 ग्रॅम हळद एकत्रितपणे घेतल्यास सर्दी आणि कफमध्ये आराम मिळतो. 9, मध, आवळ्याचा रस आणि बारीक खडीसाखर सर्व सामग्री 10-10 ग्रॅम तुपासोबत घेतल्यास तारुण्य नेहमी कायम राहतं. 10, ओवा बारीक करून त्यामध्ये लिंबाचा रस मिसळून हे मिश्रण चेहऱ्यावर लावल्यास पुरळ, मुरमाचे फोड दूर होतात. 11, युकेलिप्टच्या तेलात रुमाल बुडवून वास घेतल्यास सर्दीमध्ये आराम मिळतो. 12, 20 मिलीग्रॅम आवळ्याच्या रसात 5 ग्रॅम हळद मिसळून हे चाटण घेतल्यास नेत्रज्योती वाढते. 13, सकाळी उठल्यानंतर तुळशीचे पान खाल्ल्यास तब्येत सुधारेल. 14, जर तुम्ही कफ आणि खोकल्यामुळे त्रस्त असाल तर ओव्याची वाफ घ्या, कफ बाहेर पडेल. 15, अद्रकाचा रस आणि मध समान प्रमाणात घेतल्यास सर्दी दूर होऊ शकते. 16, थोडासा गूळ खाल्ल्याने विविध प्रकारचे रोग दूर होतात, परंतु गूळ जास्त प्रमाणात खाऊ नये. 17, दररोज जेवण केल्यानंतर ताक प्यायल्याने विविध आजार दूर होतात आणि चेहरा चमकतो. 18, ताकामध्ये हिंग, काळे मीठ, जिरा टाकून प्यायल्यास विविध प्रकारचे रोग दूर होतात. 19, कडुलिंबाचे 7 पानं रिकाम्या पोटी चावून चावून खाल्ल्यास डायबिटीज दूर होतो. 20, 20 ग्रॅम 17 गाजराच्या रसामध्ये 40 ग्रॅम आवळ्याचा रस मिसळून प्यायल्यास ब्लड प्रेशर आणि हृदयाचे आजार दूर होतात.
21. डाळीच्या पिठात थोडासा लिंबाचा रस, मध आणि पाणी एकत्र करून हा लेप लावल्यास चेहरा आकर्षक आणि सुंदर दिसतो. 22. चवळी आणि पालकाची भाजी भरपूर प्रमाणात नियमित खाल्ल्यानं तारुण्य कायम राहतं. मधाचे सेवन केल्यानं गळ्याशी संबंधित सर्व समस्या पूर्णपणे नष्ट होऊन आवाज मधुर होतो. 24. सर्दी झाली असेल तर कोमट पाणी प्यावे, आराम मिळेल. 25. ताकामध्ये 5 ग्रॅम ओव्याचे चूर्ण मिसळून घेतल्यास पोटातील जंत नष्ट होतात. 26. सकाळ संध्याकाळ जांभळाच्या बियांचा रस प्यायल्यानं डायबिटीसमध्ये आराम मिळतो. तुमची शुगर नियंत्रित होण्यासाठी तुम्हाला जांभळाचा हा घरगुती उपचार खूप मदत करेल. 27. पित्त वाढल्यास कोरफड आणि आवळ्याचा रस एकत्र करून घ्या. 28. दालचिनी पावडर पाण्यासोबत घेतल्यास जुलाबाचा त्रास त्वरित कमी होईल. 29. गुळामध्ये थोडासा ओवा मिसळून खाल्ल्यास ॲसिडिटीमध्ये आराम मिळेल. सध्या जे पावसाचे दिवस आहेत यामध्ये ॲसिडिटी, पित्त, पोटाचे विकार, अपचन यांसारखे प्रॉब्लेम्स होतात. तर या समस्येवर लगेच ताबडतोब उपाय म्हणून आपण हे आजीच्या बटव्यातील घरगुती उपचार करू शकता.